नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. निवडणुकीच्या वातावरणामध्ये भाजपाने व्हिडिओच्या माध्यमातून इंडिया आघाडीवरती निशाणा साधला होता. प्रामुख्याने यामध्ये इंडिया आघाडीची खिल्ली उडवण्यात आली होती. मात्र आता काँग्रेसने देखील एक व्हिडिओच्या माध्यमातून भाजपाला प्रत्युत्तर दिलं आहे. महागाईचा मुद्दा उपस्थित करत काँग्रेसनं हा व्हिडिओ शेअर केला असून सामान्यांच्या मनातला प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न आहे. साधारणतः तीस सेकंदाचा हा व्हिडिओमध्ये काँग्रेसनं भाजपावरती निशाणा साधला आहे. आपण पाहूया हा व्हिडिओ.
अरे चाय बन गई? अरे क्या बनाया है?
मैंने बनाया कि तुमने? व्हाट्सएप पर ज्ञान ले लेकर सरकार किसने बनाई? चीनी, पत्ती, गैस सब महंगा है तो बढ़िया चाय कैसे? बोलो। महंगाई का दो जवाब, मेरे विकास का दो हिसाब.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.